ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा गेल्या कित्येक दिवसांपासून शहर पाणीपुरवठा पुरवठा नियोजनाचे काम सोलापूर महापालिकेकडून विस्कळीत होत असून त्याचा फटका सोलापूर शहर जिल्हावासियांना बसतोय पाणी योजनेचे काम लवकरात लवकर मार्गी लागावे शहराचा पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासाठी प्रभाग एकच्या वतीने चार हुतात्मा चौक ते सोलापूर महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला हा मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली व शहर उपाध्यक्ष सुमित यांच्या काढण्यात आला यावेळी जनरल प्रमोद भोसले शहर सचिव वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कुळे वाहतूक शैली विभाग अध्यक्ष रिफान शेख मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेहराज आबादिराजे प्रज्ञासागर गायकवाड सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत कार्याध्यक्ष प्रदीप यांच्यासह प्रभाग एक मधील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते जय भीम मी सुजित उगडे राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष मी प्रभाग क्रमांक एक मधील समस्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे आमच्या भागातील कामं मंजूर झालेले आहेत सर्व मंजूर टेंडर वगैरे मंजूर होऊन सुद्धा आमच्या भागातील कामं होत नाहीत ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे तसेच पाण्याची पण खूप मोठी समस्या आहे वारंवार आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहेत त्यांना येऊन समक्ष येऊन त्यांनी बघून पण गेलेले आहेत तरी पण कुठलेच कामं होत नाही जर त्यावेळेस जाईल त्यावेळेस फक्त आश्वासनावर आश्वासनं दिली जातात की आज होतील उद्या होतील परवा होतील असं वारंवार आश्वासनं दिले आहेत सध्या पावसाचे दिवस चालू आहेत त्यामुळं आमच्या प्रभागात खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे तिथं असे रस्ते पण नाहीत ॲक्सिडंट होतात लहान मुलं शाळेला येतात जातात पडण्याची शक्यता आहे पर ड्रेनेजला प्रत्येकाच्या घरात पाणी चाललेलं प्रत्येकच्या घरात पाणी साचलेलं आहे पूर्ण महिला मिश्रित पाणी पाणी प्रत्येकाच्या घरात येतं हे खूप मोठी समस्या झालेली आहे त्यातून रोगराई पसरत आहे विहार आमच्या चौकातला मेन मातोश्री चौक आहे तो तर चौक पाण्याच्या दिवशी अक्षरशः पूर्ण एक एक दोन दोन फूट पाणी साचलेलं असते सा। बुद्ध विहार आहे सांगून सुद्धा महापालिका प्रशासन वारंवार कळवतोय तरी पण त्यांनी काय प्रतिसाद प्रतिसाद देत नाहीत त्यामुळं हा मोर्चा काढलेला आहे त्यांचा ह्या ह्याच्यातून मी निषेध व्यक्त करतो हे कामं लवकरात लवकर झाली पाहिजे नाही झाले तर यापुढे आम्ही महानगरपालिका बंद करूची अजून सत्ता पण महापालिकेवर सत्ता नाही ना महापालिकेवर सध्या प्रशासक आहे आहे महापालिकेवर महापालिका आहे आम्ही महापालिका प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे नागरिकांकडून काय आमच्या प्रभागात दोन दोन मजली बिल्डिंग होतात त्यांना जायला रस्ता आणि हा महापालिकेच्या ड्रेनेज लाईन करायला कसा काय रस्ता नाही दोन दोन मजली आमच्या प्रभागात बिल्डिंग झालेले आहेत आणि होत आहेत सध्या बांधकाम चालू आहेत त्यांना रस्ता मिळतो महापालिका कशामुळे मिळत नाही आणि त्यांना आम्ही दहा वेळा बोलवतो त्यांचा काय विषय त्यांनी येत नाहीत गल्लीत फक्त कारण सांगायची कामं करतात काँग्रेस पक्षाची शहर संघटक आहे आज मी एक नंबर प्रभाग मध्ये चाळीस वर्षाची रहिवाशी आहे तरी आत्तापर्यंत कुठला नगरसेवक नसताना आमच्या वार्डामध्ये सगळं दुर्गंधी पसरलेली आहे तरी वारंवार मी झोनला प्रत्येक झोनला मी फोन लावत असते या ठिकाणी या ए महिला गेलेला या ठिकाणी या ड्रेनेज भरलेले या ठिकाणी या गटारी सुटलेले आहेत तरी एकही अधिकारी एक नंबरला गेले की दोन नंबरला जावा दोन नंबरला गेले की एक नंबरला जावा माझा फोन असतो प्रत्येक झोनच्या अधिकाऱ्यांना विचारा तरी आमची दखल घेतली जात नाही आमचं म्हणणं आहे की प्रशासनला आमच्या म्हणणं आहे की सर्व आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधल्या सर्व सुविधा कराव्या आणि आम्हा आमच्या पाठीचे खंबीरपणाने आमचे भाऊ आणि आमचे दादा आहेत असं आम्ही विचारून मी एवढे दोन दोन शब्द संपत प्रभाग एक मधील नागरी मूलभूत सुविधा जनसामान्यांना मिळाव्यात या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे उपाध्यक्ष सुजित उघडे यांनी प्रभाग एक नंबरमधील सर्व नागरिकांना एकत्र घेऊन आज हा मोर्चा काढलेला आहे सदर प्रभागामध्ये दिवाबत्ती ड्रेनेज रस्ते गुणागरी या सर्व गोष्टीचा अभाव असल्यामुळे कारणाने त्या आता पावसाळी दिवसभर सुरू झालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी त्रष्ट होऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत आपण म्हणतात जसं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे परंतु महापालिका निवडणूक न झाल्यामुळे प्रशासन सर्व अनेक ठिकाणी प्रशासन काम करतं प्रशासनामधील मोजके जे अधिकारी असतात ते ज्यांच्या हलगर्जीपणामुळं वेळेत काम न झाल्यामुळं नागरिक तस्त झालेले आहेत आणि या मोर्चाची दखल घेऊन निश्चितच ते अधिकारी ह्या भागातील विकास करण्यासाठी तेथे कामं करण्यासाठी पुढे येतील असं मी अपेक्षित होतो आणि निश्चितच सुजितने मी जे केलेले आंदोलन आहे ते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आजितदा पवार असतील